नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज, जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam, महाराणी अहिल्यादेवी होळकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती महाराणा प्रताप यांना मी वंदन करते. भारत देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, औसा विधानसभाचे लाडके आमदार श्री अभिमन्यूजी पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर श्री श्री बसवराजी पाटील साहेब, जिल्हा अध्यक्ष भाजप लातूर, आमदार श्री संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब, माननीय आमदार श्री रमेश अप्पाजी कराड साहेब, माननीय शिवाजीरा शिवाजीराव माने साहेब यांना मी सादर प्रणाम करते. व्यासपीठावर असे उपस्थित सर्व मान्यवर तसेच व्यासपीठासमोर उपस्थित सर्व मान्यवर, आपणा सर्वांना सादर प्रणाम. औसा विधानसभेचे आमदार माननीय पवार साहेब यांनी औसा शहरात एकावन्न कोटी रुपये मंजूर करून माकणी धरणातून औसा शहराला पाणी पुरवठा उपलब्ध केला व शहराचा पाण्याचा प्रश्नच मिटवला. हे आपण आताच ऐकलेलं आहे, किरण उटके सरांनी आपल्याला सांगितलेलंच आहे. औसा शहरातील तसेच परिसरातील नागरिकांकरता शंभर कोटीचे पाच मजली उपजिल्हा रुग्णालय प्रकल्प मंजूर करून त्याचे काम प्रगतीपथावर आहे. औसा नगर अध्यक्ष नगरामध्ये तक्षशिला बुद्ध विहारची स्थापना करण्यात आली. औसा शहरात नवीन बसस्थानक निर्माण केले व ते आज राज्यात दुसऱ्या क्रमांकावर आहे. औसा नगरीच्या विकासाकरिता पाचशे कोटीपेक्षा जास्त निधी साहेबांनी मंजूर करून आणले आहे. आज औसाच्या प्रत्येक गल्लीत मध्य रस्त्याचे तसेच नाल्याचे काम सुरू आहे. साहेबाची विकास पुरुष म्हणून ओळख आहे. या विकास कामांना प्रभावित होऊन मी यात आपले थोडेसे योगदान करावे या अनुषंगाने राजकीय जीवनात भाग घेतला आणि राज नगर अध्यक्ष पदाकरिता अर्ज भरलाय. पक्षाने त्याकरिता मला योग्य ते योग्य समजले आणि मला संधी दिली, त्याबद्दल मी आमदार साहेबांना तसेच भारतीय जनता पक्षाचे आभार व्यक्त करते. नगराध्यक्ष झाल्यानंतर आपणास औशातील नगरांकर नागरिकांकरता सुखसुविधा व सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता डिजिटल ॲप सुरू करायचे आहे.
नागरिकांच्या त्यांच्या समस्या किंवा तक्रार निवारण करणी करण्याकरिता डिजिटल ॲप तयार करायचे. साहेबांच्या संकल्पनेतून आपणास औसाचा विकास घडवून हे शहर सुंदर, स्वच्छ व सुरक्षित बनवायचे आहे व नगर परिषदेचा कारभार पारदर्शक बनवायचा आहे. आगामी निवडणुकाकरिता भारतीय जनता पक्ष व शिवसेना युतीतर्फे आज भरलेले सर्व भावी नागर नगरसेवकांना आवाहन करते की आपण सर्वांनी एकत्र येऊन या शहराचा विकास करायचा आहे. केवळ तांत्रिक कारणामुळे मला नगराध्यक्ष पदाकरिता अर्ज दाखल करण्याची संधी लाभली, परंतु मी आपणास सांगू इच्छिते की आपण सर्वजण नगराध्यक्ष आहात किंवा औशातील प्रत्येक नागरिक हा नगराध्यक्ष आहे. आपण सर्वजण एकत्र येऊन कार्य करू व या औसा नगरीच्या राज्याला पहिल्या क्रमांकावर घेऊन जाणार. शहरातील प्रत्येक नागरिकांना मी विनंती करते की आपण भारतीय जनता पार्टीला मतदान करून औसा नगरीच्या विकासाकरिता मतदान करावे. आज औशाच्या नागरिकांसमोर दोन पर्याय आहेत. एक, औसाचा सौ औसा शहराचा चौफेर विकास करणारा नगराध्यक्ष निवडायचा की औसा शहराचा चौफेर विकासाला विरोध करणाऱ्या नगराध्यक्षाला निवडायचा. मी पुनश्च आपणास विनंती करते की भारतीय जनता पार्टीला भरघोस मतदान करून औसाच्या विकासाला गती आणावी. दोन डिसेंबरला मतदानाच्या दिवशी कमळाचे बटन दाबून सर्व उमेदवारांना विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय औसा.